नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात प्रहार न्यूज लाईन. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. कोकणात पुढचे 2 ते 3 दिवस पावसाचा जोर वाढणार. हवामान विभागाकडून रत्नागिरीला पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी. जून ते ऑगस्ट दरम्यान राज्यामध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्यांना 789 कोटी रुपयांची शासकीय मदत जाहीर. संबंधित शेतकऱ्यांना लवकरच मदत वितरित करण्याचं राज्य सरकारचे निर्देश. सर्व लाडक्या बहिणींना आता E-KYC करणं बंधनकारक. योजनेत पारदर्शकता राखण्यासाठी मंत्री E-KYC करून घेणार, अदिती तटकरेंची माहिती. राहुल गांधी लवंगी बारही फोडू शकले नाही, ते एकही पुरावा देऊ शकले नाही, त्यांची खोटं बोलण्याची हिंमत वाखाणण्याजोगी, मुख्यमंत्री फडणवीसांचा हल्लाबोल. हैदराबाद गॅझेट GR विरोधातील याचिका मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळली, फडणवीस सरकारला मोठा दिलासा. ओबीसींसाठी मंत्रिमंडळात devendra fadnavis हाच आशेचा किरण, समिती पाहिजे म्हटलं की समिती दिली, छगन भुजबळांकडून फडणवीसांचं कौतुक. जे जे मनोज जरांगेंच्या पायाशी जातील आणि त्यांचं समर्थन करतील त्यांना निवडणुकीमध्ये धडा शिकवणार, छगन भुजबळांचा इशारा. जयंत पाटील हा राजाराम बापूंची औलाद वाटत नाही, काहीतरी गडबड आहे, गोपीचंद पडळकरांनी सगळ्याच मर्यादा ओलांडल्या. म्हाडासाठी AI चॅटबोटचे लोकार्पण, म्हाडाचे आणखी एक तंत्रस्नेही पाऊल. एशिया कपमध्ये आज ओमान विरुद्ध भारताचा सामना, तर प्लेइंग 11 मध्ये होऊ शकतात बदल.